पाच पैशाचं नाणं कधी चालायचं बंद झालं, आता कुणालाही ते आठवण्याची शक्यताही नाहीये. पण याच पाच पैशानं सायखेडा बाजारामध्ये शेतकऱ्याला आयुष्यभर पुरेल इतकं दुःख दिलंय. आज कांद्याच्या भावामध्ये ऐतिहासिक पडझड झाली आहे आणि सायखेड्याच्या बाजारामध्ये सुधाकर दरोडे नावाच्या शेतकऱ्याला फक्त पाच पैसे किलो या भावाने कांदा विकावा लागला. त्यामुळे हताश झालेल्या दरोडेंनी कांदा न विकता परत घरी आणला आणि उद्विग्न होऊन खत म्हणून तो आपल्या शेतामध्ये फेकून दिला. आठ दिवसांपूर्वी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामध्ये एक बैठक झाली. त्यात केंद्र आणि राज्य दोघांनीही कांदा विकत घ्यायची वेळ तयारी केली. त्यामुळे शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळाला होता असं वाटलं, मात्र तो आनंद आळवावरच्या पाण्या इतकाच क्षणभंगूर ठरलाय.
गेली सहा महिने शेतकऱ्यांनी जो कांदा कष्टानं पिकवला, सांभाळला, आधी नैसर्गिक संकट, त्याच्यानंतर आलेले संप, आंदोलनं, या सगळ्यामध्ये जो कांदा टिकवला तो बाजारात गेल्यानंतर त्याला आता अवघे पाच पैसे किलोचा भाव मिळतोय. ज्यांच्यासोबत हे घडलं ते शेतकरी आता माझ्यासोबत आहेत. दराडे, काय नेमकं घडलं काल, काय भाव मिळाला तुम्हाला?
काल बाजारात कांदे घेऊन गेल्यानंतरून तेरा क्विंटल कांदा होता, ग्रेड नंबर दोन. तत्पूर्वी शनिवारी ग्रेड नंबर एकचा कांदा तो विकला, त्याला साडेचारशे रुपये क्विंटल मार्केट मिळालं. त्याच्यानंतरून ग्रेडिंग केलेला नंबर दोनचा कांदा काल बाजारात नेल्यानंतरून त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर खाद होती चौदा कॅरेट, तिचा फिक्स रेट हा व्यापाऱ्यांनी पकडून पंचवीस रुपये प्रति क्विंटलनी फिक्स रेट पकडल्यानंतरून बाकी ग्रेड टूच्या नंबर दोन ग्रेडच्या कांद्याला पाच रुपये क्विंटलला बोली लावली. त्याच्यानंतरून तो बोली लावून त्याच जागेवर थांबला, इतर व्यापारी कुणीही बोलले नाही. तदनंतर मी ते सौदापट्टी घेऊन सरळ घरी निघून आलो. पाच रुपये क्विंटल म्हणजे काय, पाच रुपये क्विंटलनी साधा कशाचा खर्च निघणार आहे?
मला
त्याच्यापेक्षा त्या कांद्याचं घरी येऊन खत केलेलं बरं.
बर
या हिशोबाने मी ते सर्व घरी घेऊन आलो. याचा शासनानं गांभीर्याने विचार जर केला तरच शेतकरी जगेल. विष्ठेचा भाव सुद्धा दहा पट आहे.
बर
हे पाच रुपये प्रति क्विंटल आहे, ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल पडते.
बर
मग आता याच्यावरून तुम्ही विचार करा का शेतकऱ्याचं शोषण हा सर्व घटकांनी ठरवले की काय, हे तुम्ही
बर बर मला सांगा की हा कांदा कधीचा आहे तुमचा, कसा तुम्ही पिकवला, किती महिने सांभाळला, काय काय याच्यासाठी संकटाचा सामना केला तुम्ही?
याच्यासाठी सुरुवातीचं संकट म्हणजे पाणी होतं. ऊसाची शेती बंद करून कांद्याचं पीक घेतलं, कमी पाण्यात येतं म्हणून चार महिन्याचा कार्यकाल म्हणून ऑक्टोबर महिन्यामध्ये या याची रोपं टाकले.
तर हा एप्रिल महिन्यामध्ये कांदा काढला त्यावेळेस मार्केट कमी होतं म्हणून ह्या कांद्याची साठवणूक केली. आता एप्रिलमध्ये साठवलेला कांदा जो आहे तो जूनच्या जूनच्या नंतर मार्केटमध्ये येतो. परंतु बाजार नियमन मुक्ती, आडतबंदी या याच्यानुसार व्यापाऱ्यांनी ते लिलाव बंद पाडले. एक ते दीड महिना बाजार समित्या नाशिक जिल्ह्यातल्या सर्वत्र बंद होत्या. त्याच्यामुळं कांद्याला बाह्य वातावरण, भौगोलिक वातावरण सर्द असल्यामुळं हा कांदा खराब व्हायला सुरुवात झाली. त्याच्यात त्या कांद्याचं नुकसान झालेलंच आहे. त्याच्याही नंतरून परत बाजारमध्ये बाजार समित्या चालू झाल्यानंतर हा कांदा विकायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर ए ग्रेडच्या कांद्याला साडेचारशे रुपये भाव मिळतो आणि बी ग्रेडच्या कांद्याला पाच रुपये क्विंटल भाव मिळतोय. याच्याकडे शासनानं गांभीर्यानं जर बघितलं तर ठीक आहे, नाहीतर दुष्काळी परिस्थितीमध्ये पाण्याअभावी शेतकरी आत्महत्या करतात आणि बागायत शेतकरी जर भावाविना जर आत्महत्या जर केल्या तर मग जिरायत आणि बागायत यामधला फरक काय?
आपण बघू शकतोय खरं तर दराडे जी वस्तुस्थिती मांडता आहेत ती फार भीषण आहे. ज्या शेतामध्ये खत म्हणून वापरायची विष्ठा सुद्धा पाच हजार रुपये क्विंटलनी शेतकऱ्यांना विकत घ्यावी लागती, त्या शेतकऱ्यांच्या उत्पादनांना अवघे पाच रुपये क्विंटलचा भाव दिला जातोय. शेतकऱ्याची याच्याही पेक्षा मोठी अवहेलना काय असू शकते आणि यासाठी वेगळे कुठले शब्द वापरले गेले पाहिजे हा खरं तर प्रश्न आहे.